आटपाडीकरांनो, तुम्ही मालक, कर्ते, नेते, विश्वस्त आहात हे विसरू नका. गलाई समाचार आटपाडी तालुकावासियांचा आत्मा बनावा. सादिक खटीक. जगभरात विखुरलेले आणि येथे वास्तव्यास असणाऱ्या आटपाडी तालुकावासियांनो, तुम्ही आटपाडी तालुक्याचे मालक, कर्ते, नेते, विश्वस्त आहात हे विसरू नका, अशी अंतरीची हाक देत गलाई समाचार सारे जहातल्या आटपाडी तालुकावासियांचा आत्मा बनावा अशी भावना ज्येष्ठ पत्रकार तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सादिक खाटीक यांनी व्यक्त केली. संपादक तुकाराम गिड्डे यांच्या नेतृत्वाखाली प्रकाशित होत असलेल्या गलाई समाचार या साप्ताहिकाचा 25वा वर्धापन दिन आणि गलाई समाचार या यूट्यूब चॅनलचा प्रथम वर्धापन दिन आणि तुकाराम गिड्डे यांचा वाढदिवस या निमित्ताने हॉटेल उदयराज येथे आयोजित कार्यक्रमात सादिक खाटीक बोलत होते. सन्माननीय अतिथी म्हणून तहसीलदार Sagar Dhawale, police sub inspector SD Khade, police sub inspector AB Kharat, Atpadi तहसील कार्यालयामधील सहाय्यक महसूल अधिकारी शफिया जमादार, महसूल सहाय्यक अजय ऐवळे, तंत्रज्ञ सहाय्यक योगीराज वाघमारे, जितेंद्र गिड्डे, बाळासाहेब हसबे, ॲडव्होकेट श्रीनिवास पाटील, संतोष मगर, आसिफ इनामदार, मोहन बागल, अब्दुल रहीम शेख, उपसंपादक मयूर गिड्डे, ज्येष्ठ पत्रकार सतीश भिंगे, अंकुश मुढे, महादेव लांडगे, दत्तात्रेय मोकाशी, राजू शेख, अल्लाउद्दीन मुलानी, इंजिनियर महेश पाटील, रमेश टकले पेंटर इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणारे सर्वश्री पंढरीनाथ नागणे, संजय जरे, संजय फुले, शंकर ढोले, जगन्नाथ लोखंडे, संभाजी देशमुख, बाळासाहेब करचे, तात्यासाहेब होनमाने, रमेश चव्हाण, सुभाष गायकवाड, महेशकुमार पाटील, पांडुरंग नांगरे, नारायण सरगर, सुधीर पाटील यांचा स्मृतिचिन्ह शाल देऊन सन्मान करण्यात आला. प्रारंभी गलाई समाचारचे संपादक तुकाराम गिड्डे यांनी स्वागत केले. प्रास्ताविक रमेश टकले यांनी केले. यावेळी शफिया जमादार, इंजिनियर महेशकुमार पाटील यांनी शुभेच्छा देणारी भाषणं केली, तर आभार अशोक पवार यांनी मानले.